माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य करणाऱ्या अक्षय शिंदे या नराधमाच्या एन्काऊंटर प्रकरणी विरोधकांनी थोडं तरी तारतम्य बाळगलं पाहिजे, अशा शब्दात कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी विरोधकांना खडे बोल सुनावलेत. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपीनं पोलिसांची बंदूक हिसकावून त्यांच्यावरच गोळीबार केला. त्यावेळी स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी केलेल्या गोळीबारात अक्षय शिंदे मारला गेला असून या प्रकरणी विरोधकांनी राज्य सरकारला संशयाच्या भोवऱ्यात उभं केलंय. त्यावर आमदार विश्वनाथ भोईर यांनी विरोधकांना चांगलंच धारेवर धरत खडे बोल सुनावलेत. बदलापूरमधील चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली होती. त्यावेळी सामान्य नागरिकांसह राज्यातील विरोधी पक्षाचे नेतेही या नराधमाला फाशी देण्याची मागणी करत होते. आणि आज अक्षय शिंदे हा पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी केलेल्या गोळीबारात मारला गेल्यानंतर हेच विरोधक राज्य सरकार आणि पोलिसांना आरोपीच्या पिंजऱ्यात कसे काय उभे करतायत, असा संतप्त सवाल आमदार भोईर यांनी विचारला आहे.
नाही, विरोधी पक्षाचं कामच ते आहे. त्यांनी तो विचार करायला पाहिजे की ह्या नराधमाने जे कृत्य केलेलं आहे, आपण त्या पोलिसांचं अभिनंदन करायला पाहिजे. आज सर्व सर्व जी माता म्हणजे आई वडील जे आहेत ना, ज्यांच्या मुली आहेत, ते सर्वजण आज आता आनंद व्यक्त करतायत तर हा एवढं दुष्कर्म करणारा हा नराधम अशा पद्धतीने संपला, म्हणजे त्याच्या कर्माने तो मेला. आणि मग ते आता विरोधक ते ते दोन्ही बाजूने बोलतात. तेव्हा सांगत होते की जागच्या जागी फाशी द्यायला पाहिजे आणि आता बोलतात हे त्यांनी थोडं तरी तारतम्य बाळगायला पाहिजे की घटना काय आहे, कुठली घटना घडली होती आणि कशातला तो आरोपी होता. आणि तो हे करताना आपले पोलीस जखमी झालेले आहेत, त्यांचं तरी हे ठेवायला पाहिजे ना. आपण पोलिसांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, त्यांना शाबासकी दिली पाहिजे. ते सोडून विरोधी पक्षाचं भलतंच चालू आहे.